हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आज आजचं म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की मी माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र वगैरे नाही आहे, तर मी तेच तुम्हाला सांगणार आहे पुढे. तर ना आज मी असं ठरवलेलं आहे की जरासं स्वतःला वेळ द्यायचा आणि स्वतःचं म्हणजे नाही का आता सणासुदीचे दिवस वगैरे आलेले आहेत, तर मी जे काय रेमेडी यूज करणार आहे ना, तर ते जर का तुमच्यासाठी उपयुक्त ठरली तर नक्कीच मलाही आनंद वाटेल. तर ना मी म्हणजे नेहमीच असं ट्राय करते की म्हणजे आत्ता एक दोन दोन महिन्यापासून म्हणजे मी ह्या काय गोष्टी फॉलो नाही केल्यात. तर ना हे बघा माझ्या ह्या चेहऱ्यावरती हे इथे डाग इथे डाग हे ना जास्त असे ड्रा डार्क वाटत आहेत, ब्राईट दिसत आहेत जास्त. तर म्हणून मग मी आता म्हटलं की नाही आता थोडंसं नाही का व्यवस्थित असं म्हणजे नाही हे करूया आपण. तर थोडंसं मी तुम्हाला दाखवते मी काय काय यूज करते. तर तर ना ह्या वाटीमध्ये आहे ना मसुरेची डाळ आणि तांदूळ ह्या दोन गोष्टी मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये मी स्क्रब करण्यासाठी हे हळदसुद्धा यूज केलेली आहे ह्याच्यामध्ये आणि सोबतच इथं थोडंसं दूध घेतलेलं आहे. तर हे दूध वगैरे टाकून थोडंसं म्हणजे जसं जसं लागेल तसं तसं दूध टाकायचं, म्हणजे आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तसं त्यानुसार दूध टाकायचं आहे. आणि ना आपलं टोमॅटो किंवा मग आपलं काय म्हणतात ते बटाटं ह्याच्याने आपलं स्क्रब करून घ्यायचं आहे. आणि मग ते थोडा वेळ स्क्रब करून झाल्याच्या नंतर ना अजून दाखवते मी मसुराची डाळ आणि ह्याचं एकदम असं बारीक आपलं पीठ कसं राहतं तसं करायचं का फेस पॅक यूज करण्यासाठी. स्क्रब करण्यासाठी थोडंसं हलकं हे ठेवायचं, म्हणजे जाडसर ठेवायचं आणि ह्याला थोडंसं हे करायचं पिठासारखं, म्हणजे एकदम असं मऊ करायचं. मग ह्याच्याने आपलं फेस पॅक होऊन जाईल आणि ह्याच्याने स्क्रब होऊन जाईल, म्हणजे एकत्रच दोन्ही गोष्टी होऊन जातील. सर्वात आधी तर स्क्रब करूया. स्क्रब करण्यासाठी आपण थोडंसं चेहरा हे करून घेऊया, म्हणजे धुवून घेतात, पण मी ना थोडंसं आता नाही का इकडे तिकडे जाण्यापेक्षा म्हटलं इथेच मी पाणी वगैरे घेतलेलं आहे, तर त्याच्यात आपण हे करून घेऊया चेहऱ्याला. तर चला आता मी आधी इयरिंग वगैरे काढून घेते आणि नंतर मग बाकी.
चला तर आता मी सर्वप्रथम कानातले वगैरे काढून घेते, टिकलीसुद्धा काढते आणि स फेसला म्हणजे चेहऱ्याला थोडंसं पाण्याने स्पंजने पुसून घेते, जेणेकरून आपण जेव्हा केव्हा अप्लाय करू तेव्हा छान असं स्क्रब होईल आणि आपली जी काही टॅनिंग असेल ती व्यवस्थित निघून जाईल स्क्रबनी. स्क्रब वगैरे करते आता मी, तर बघा तुम्ही मी कशी करते तर.
तर ना फ्रेंड, आता माझं स्क्रब वगैरे करून झालं आणि मी चेहऱ्याला फेस पॅक अप्लाय केलेला आहे. तर पाचच मिनिटात बघा मी धुवून वगैरे काढल्याच्या नंतर माझ्या चेहऱ्याला किती छान असा ग्लो आलेला होता. आणि सोबतच बघत आहात की माझं टॉपसुद्धा खूपच घाण झाला होता. मग मी काय केलं की आधी इयरिंग वगैरे घातल्या, गळ्यातलंसुद्धा घातला आणि त्यानंतर मी टॉप बदलून घेतला आणि मगही मला खूप कामं होते, तर तुम्ही बघाच पुढे. त्यानंतर मी छान असा व्हाईट आणि ब्ल्यू कलरचा असा टॉप कॉम्बिनेशनमध्ये टॉप घातलेला होता. तर खूप छान वाटतोय आणि मला तो टॉप खूप आवडतो. ह्या टॉपला बरेच वर्ष झालेले आहेत तरी मला हा आवडतो. आणि मग हे झाल्याच्यानंतर मी लगेचच पुसायला वगैरे घेतलं, कारण ना फरची एवढी हे झाली होती ना माझ्याकडून, म्हणजे आताही माझं म्हणजे स्क्रब वगैरे करताना, फेशियल वगैरे करताना ॲक्च्युली ना मी त्या आरशासमोर काही टाकलेलं नव्हतं, तर त्यामुळे मग फरचीलासुद्धा असं येलो येलो डागं पडल्यासारखं झालं होतं. आणि मग घरामध्ये मुलं पण आहेत आणि मेन म्हणजे आमचं मांजर पण आहे ना, तर मांजराला जी गोष्ट नाही ना करायला सांगितली ती तर मुद्दामून करणार मांजरे, तर त्यामुळे मग माझं सगळं म्हटलं आधी आधी पुसून घ्यावं आणि मग नंतर बाकीच्या गोष्टी कराव्यात. तर ताईंनो, ज्या कोणी ताई आपल्या चॅनलला नवीन व्हिजिट करत असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हो, सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत सर्वात आधी नोटिफिकेशन येऊन पोहोचेल. तर ना आता माझी किचनमधली फरशी पुसून झालेली आहे आणि आता मी आलेली आहे बाहेरची फरशी पुसण्यासाठी. तर ना बाहेरचं बाहेर बघा, तुम्हाला त्या माझ्या ड्रेसिंग टेबलच्या पुढं तुम्हाला दिसत असेल क पायाखाली माझ्या तिथे ना येल्लो येल्लो झाले. तर ना मी आधी झाडू वगैरे मारून घेतला आणि त्यानंतर मग बाकीचं फरशी वगैरे पुसायला घेतलेली आहे. तर हे मन्यासुद्धा ना एवढं हे करतो ना, म्हणजे मध्ये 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 असतो आणि त्यात आमच्या समोरच्या पायालासुद्धा खूप असा घाम येतो त्यामुळे मग. आणि मेन म्हणजे ना मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे की ज्यांचे कोणाचे के हेअर फॉलिंग होत असेल ना तर त्यांनी मला सजेस्ट करा की तुम्ही काय वापरता हेअर फॉलिंगसाठी. आणि आमचे तर आम्ही दोघं मायलेकींचे खूपच केस गळत आहेत, तर म्हणजे ते हेअर फॉलिंग थांबतच नाही, उन्हाळा असो पावसाळा असो, असं म्हणतात की सीझन वाईज हेअर फॉलिंग होते. तर आमचं तर नेहमीच चालू आहे आणि एवढे केस आणि त्यात व्हाईट फरची आपली आणि त्यामध्ये खूपच मग ते दिसते आणि कोणी आलं पाहुणे वगैरे तर मग आपल्याला तर खूप इरिटेट होतं ते, म्हणजे पाहुण्यांना दिस पाहुण्यांपुढे आपलं घर चांगलं असलं तर छान वाटतं ना की, नाहीतर मग उगाचच ते हे केल्यासारखं होतं नाही का. मग मला पण असं थोडंसं मला पण इरिटेट होतं आणि लाज वाटल्यासारखीच होते बरं का. तर ना आता इथं माझं फरशी वगैरे पुसून झालेलं आहे आणि त्यानंतर मग थोडीशी मा ना आज सकाळपासून सगळ्यांनाच अशी मॅगी खाऊ वाटत होती. आणि मेन म्हणजे काल काय झालं की सायलीला सर्दी झाली होती, त्यामुळे सायलीसाठी मॅगी बनवली होती. पण काय समर्थचं चाललं होतं, तिला दिली मला नाही दिली, मग त्याच्यासाठी सुद्धा आणि मेन म्हणजे आम्हाला सुद्धा खायची होती, म्हणून मग आम्ही आज मॅगी क बनवली होती सायंकाळच्या टायमाला. तर मग मॅगी वगैरे खाल्ली आणि त्यानंतर मग मी माझं घर कसं झालेलं आहे ते सुद्धा बघा आणि खूप छान असं वाटत होतं. आणि लगेचच मग मी मॅगी वगैरे करायला घेतली आणि मग मॅगी वगैरे खातानासुद्धा मी व्हिडिओ वगैरे शेअर केलेला आहे. आणि मेन म्हणजे ना माझ्यासोबतच ह्या एका डिशमध्ये खायचं होतं तिघांना पण. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.